ಮುಂದಿನ ಕುಸ್ತಿ ವಿಶ್ವಜಿತ್
क्रीडा क्षेत्रातील नवोदित खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी मिशन ऑलिम्पिक गेम्स असोसिएशन कर्नाटकतर्फे अखिल भारतीय कुस्ती स्पर्धेचे आयोजन बेळगाव येथील रामनाथ मंगल कार्यालय येथे करण्यात आलेले आहे. 25 ऑक्टोबरपासून सुरू झालेल्या या स्पर्धेत देशभरातील अनेक खेळाडूंनी सहभाग नोंदवला आहे. 2017पासून देशभरातील खेळाडूंना व्यासपीठ देण्यासाठी कार्यरत असलेल्या mission Olympic games association India या संस्थेचे कार्य आता कर्नाटकातही जोमाने सुरू झाले आहे.
ವಿರುದ್ಧ ಬಾಲಕೃಷ್ಣ ರೆಡಿ ಆಗಬೇಕು.
या संस्थेची Khelo India, Fit India, Ministry of Sports and Youth Affairs, NITI Aayog, International Olympic Sports Organisation Committee या आंतरराष्ट्रीय संस्थेमध्ये सुद्धा नोंदणी आहे. बेळगावमध्ये सुरू असलेल्या या अखिल भारतीय कुस्ती स्पर्धेत देशभरातील नामवंत पैलवान, वस्ताद आणि कुस्तीप्रेमींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला आहे.
51 ಎಸ್ ತುಂಬಾ ತುರುಸಿನ ಕುಸ್ತಿ. ನೀಲಿ ಪಟ್ಟಿಗೆ 2 ಅಂಕ. ಬಾಲಕೃಷ್ಣ ಜಾಂಬೋಟಿ 2 ಅಂಕ ತಗೊಂಡಿದ್ದಾರೆ.
या कुस्तीमध्ये विजेता झालेल्या पैलवानाचं नाव
ಬ್ಲೂ ಕಾಸ್ಟ್ಯೂಮ್ ಬಾಲಕೃಷ್ಣಗಳು ನೀಲಿ ಕಾಸ್ಟ್ಯೂಮ್ ಕುಸ್ತಿ ಪಡುವಾಗಿ. ನೆಕ್ಸ್ಟ್ ಕುಸ್ತಿ ಈಶ್ವರಿ ನಿಗುಡೆ ವರ್ಸಸ್ ಸುಸ್ಮಿತಾ ಗುಜನವರ್. ನೆಕ್ಸ್ಟ್ ಕುಸ್ತಿ ಈಶ್ವರಿ ನಿಗುಡೆ ವಿರುದ್ಧ ಸುಸ್ಮಿತಾ ಗುಜನ್ನವರ್ ಸತ್ತಿ ಬಸ್ವಾನ್.